गाव शिवार, गाव शिवार.
फुलून येता फूल बोलले, मी मरणावर हृदय तोलले. फुलून येता फूल बोलले, मी मरणावर हृदय तोलले. नवते नंतर परी निरंतर, नव्हते नंतर परी निरंतर, गंधित झाली माती. अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती. अशी पाखरे येती. हात एक तो हळू थर थरला, पाठीवर मायेने फिरला. देवघरातील समई मधुनी, देवघरातील समई मधुनी, अजून जळती वाती. अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती. अशी पाखरे येती.
साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका गाव शिवार. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.